Adventure at Kashmir. लेखिका Gauri Patwardhan. भाग 5वा.
आजोबा, आजोबा, तुम्ही गाडीतून उतरू नका. आई, आई, कुठे आहेस तू?
रमा हुंदके देत देत जागी झाली. आजूबाजूला किर्र अंधार होता. किती वाजलेत? अजून रात्रच आहे की सकाळ झालीये तेही तिला समजत नव्हतं. प्रिन्सिपल आजोबांबरोबर गाडीतून येताना जो गोळीबार झाला त्याचं तिला स्वप्न पडलं होतं आणि त्यांनी घाबरून ती रडत रडत उठली होती. पण आता तिची समजूत घालून तिला जवळ घेऊन झोपवायला आईबाबा जवळ नव्हते. ते कुठे होते ते रमाला माहीत नव्हतं. पण पूर्ण जाग आल्यावर रमानं शांतपणे विचार केला. तेव्हा तिच्या लक्षात आलं की एव्हाना त्यांना रमाला किडनॅप केल्याचं समजलं असणार. ते पोलिसांकडे गेले असणार. पोलीस आपल्याला शोधत असणार आणि पोलिसांनी या दुष्ट माणसांना शोधलं की आपल्याला आपले आईबाबा भेटणार. रमा आडवी पडून तेवढा एकच विचार मनात करत होती. तिला हळूहळू परत झोप लागली. तिला परत जाग आली तेव्हा दाराच्या फटीतून उजेड दिसत होता. बाहेर माणसांच्या हालचालींचा आवाज येत होता. तिनं दार वाजवल्यावर तो कालचाच माणूस तोंडावर फडकं बांधून आला. बाथरूम को इस तरफ. त्यानं रमाकडे पाहत खूण केली. ती झटकन उठली खरी, पण बाहेर पडेपर्यंत त्याच्याशी अखंड बोलत होती.
तुमने मुझको क्यों पकड़ा है? छोड़ दो ना, मम्मी को फोन कर दो. आपको पैसे चाहिए क्या? मेरे पापा दे देंगे. तुम लोग कौन हो? असं छोटे बच्चों को पकड़ना अच्छा होता है क्या?
Sample complete. Ready to continue?